right प्रभू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन प्रियांनो जेव्हा आम्ही मनुष्याबद्दल विचार करतो तर मनुष्य आम्हास असा दिसून येतो की तो स्वतःवर किंवा इतरांवर प्रीती करतो सहसा त्याच्या प्रीतीमध्ये स्वार्थ असतो किंवा त्याच्या प्रीतीला मर्यादा असतात परंतु पवित्र शास्त्र बायबल मधून योहान शुभ वर्तमानाच्या अध्याय तीन आणि वचन सोळा मध्ये आम्हाला अशी आगापे प्रीती वाचावायस मिळते की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो हो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे देवाने जगावर प्रीती का केली कारण देव प्रीती आहे ज्या देवाने मनुष्याला निर्माण केले त्या मनुष्याने पाप केल्यामुळे तो सार्वकालिक अग्नीच्या सरोवरात जाऊ नये म्हणून त्याने स्वतःच्या एकुलत्या एक पुत्राला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला मानवी देह धारण करून मरणाकरिता या जगात पाठविले त्याने सर्व जगाचे पाप स्वतःवर घेतले तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे आणि म्हणूनच जो कोणी या सुवार्तेच्या वचनांवर विश्वास ठेवून पश्चाताप करतो व प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणावर व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी उठण्यावर विश्वास ठेवून प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनाचा प्रभू आणि तारणारा म्हणून जो कोणी त्याचा स्वीकार करतो त्याचा नाश होणार ही नाही तर त्याला सार्वकालिक जीवन मिळेल देवाच्या प्रीतीची जाणीव तुम्हालाही व्हावी हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे असे करण्यास परमेश्वर देव आपले साह्य करो धन्यवाद